नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि आजची कविता आहे इस्लामपूरचे कवी पत्रकार धर्मवीर पाटील यांची. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा इस्लामपूरचे कार्यकारिणी सदस्य म्हणूनही ते कार्यरत आहेत. त्यांच्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस भिजवतो. कवी धर्मवीर पाटील, इस्लामपूर. पावसात म्हणे भिजतात लोक, पावसात म्हणे भिजतात लोक, ज्याला पाऊस कळलाय त्यांना माहितीये की आपण पावसात भिजत नाही. पाऊस आतून बाहेरून ओलावत राहतो. सगळे काळ जगायला मिळतात. किती काय काय चिकटलेलं असतं पावसात. पाऊस कळायला लागल्यापासून साठत आलेलं असतं वर्षानुवर्ष. सगळं आतून बाहेरून साठलेलं येत राहतं पावसाच्या वाढत्या सरींसोबत. सगळं आतून बाहेरून साठलेलं येत राहतं पावसाच्या वाढत्या सरींसोबत. पावसाळा संपतो, पाऊस थांबतो तेव्हा. पावसाळा संपतो, पाऊस थांबतो तेव्हा नुसता पाऊस नाही थांबत. खूप काही गोष्टी झाकल्या जातात त्याच्या थांबण्यासोबत. पाऊस पाऊस विश्रांती घेतो काही काळ. त्या काळात आपण जगून घ्यावं उन्हा थंडीसोबत. पुन्हा येईल तेव्हा तो आणखी मागची पडलेली भर घेऊन येईल सोबतीला आणि ओलावा आणखी वाढत जाईल आयुष्याचा. माझ्या घरातली अठ्ठ्याऐंशी वर्षांची आजी काय विचार करत असेल पावसाकडे एकटक पाहत, याबद्दल मी उत्सुक असायचो सतत तेव्हा. हल्ली मलाही काही बाही समजू लागलंय. हल्ली मलाही काही बाही समजू लागलंय. तिच्या आत साठलेल्या ओलाव्याचं कोडं सुटू लागलंय. फक्त एकच, तिचे डोळे कोरडे ठक्क झालेले असतात, कारण इतक्या वर्षात तिला पाऊस कळलेला असतो. आपण मात्र अजून चाचपडत असतो पावसातच. आपण मात्र अजून चाचपडतच असतो पावसातच, कारण अजून आपल्याला कळलेला नसतो पाऊस, म्हणूनच. कवितेचं शीर्षक पाऊस भिजवतो. कवी धर्मवीर पाटील, इस्लामपूर. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.